वास्तुशास्त्रात जल, वायू, अग्नी आदीसाठी कोणती दिशा अनुकूल, त्याचप्रमाणे घरात पूजाघर कोठे व कसे मांडावे याचा उल्लेख आहे. तसं तर देवाचे अस्तित्व चराचरात आहे हे सत्य सर्वज्ञान आहे, परंतु देवघर कोणत्या दिशेला असावे याबद्दल शास्त्र काय उत्तर देते व देवघराशी संबंधित दिशाच का योग्य आहे, चला तर बघूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. देव्हारा कोणत्या दिशेला असावे? घरातला देव्हारा ईशान्य दिशेला असावा. ही दिशा मंदिरस्थानासाठी त्याचप्रमाणे जलस्थानासाठी सुद्धा अनुकूल असते. त्याने घरभर सकारात्मक ऊर्जेचे वहन होत राहते. स्वास्थ्यहानी आणि पित्तहानी टाळण्यासाठी देवघर कुठल्या दिशेला असावे त्याच दिशेला प्राधान्य द्यावे, नाहीतर वास्तुदोषामुळे विपरीत परिस्थितीचा सामना करावा लागेल. देवघरासमोर तिजोरी असू नये. दक्षिण भिंतीला नैऋत्य किंवा आग्नेय दिशेला घरातले पूजाघर अजिबात नसावे. पूजा करतेवेळी तुमचे मुख पूर्व, पश्चिम किंवा उत्तर दिशेला असावे. वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे ईशान्य दिशेला देव्हारा तर स्थापन करावेच, पण तसेच बाकीच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नये. जसे त्या देवघराला रंग कोणता द्यावा, तिथल्या देवांना कसे मांडावे, कोणत्या गोष्टी वर्ज्य कराव्या इत्यादी. शक्यतो देवघरात देवी देवतांचे फोटो ठेवणे टाळा. एखादं दुसरी मूर्ती फार जुनी झाली असेल, तिला भेगा पडल्या असतील किंवा झीज होत असेल तर त्या मूर्तीचे विसर्जन करा. घरात देवघर कोणत्या दिशेला असावे याचं उत्तर नक्कीच ईशान्य दिशा आहे, परंतु एखाद्या कारणामुळे तेथे संभव नसल्यास पर्याय म्हणून पूर्व किंवा पश्चिम दिशा उचित ठरेल. देवघराला डार्क रंग देऊ नये. हलका पिवळा, बदामी, हलका नारंगी, हलका गुलाबी, पांढऱ्या रंगाला पसंती द्यावी. पांढरा रंग सुख, समृद्धी, शांतीचे प्रतीक मानले जाते. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरामधील विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते असे सांगितले जाते. पूजाघरातील दिवा, समई, निरांजन आग्नेय कोपऱ्यात ठेवावे तर धूप, उदबत्ती स्टँड वायव्य कोपऱ्यात ठेवावे. पूजाघरात पांढऱ्या पिवळसर रंगाची संगमरवरची फरशी जरूर बसवावी. देव्हाऱ्यातील सर्व मूर्ती तोंड पश्चिमेस असावी, म्हणजे पूजा करणाऱ्या यजमानाचे तोंड पूर्वेस होईल अशा पद्धतीने मांडणी करावी.
घरातले श्रद्धास्थान म्हणजेच देवघर कोणत्या दिशेला असावे हे तुम्ही माहीत करून घेतले आहे. यापुढे घरात चुकीच्या दिशेला देवस्थान न बनवता उचित दिशेलाच प्राधान्य द्या. तर कशी वाटली तुम्हाला माहिती? आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.